तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही नाही का आलतो बघा शेतामध्ये आणि आमच्या शेतामध्ये खास जोडी म्हणजे कोण आलेला आहे रील स्टार. तुम्ही त्यांना ओळखता का नाही नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी तुम्हाला नाही का ते रील स्टार जोडी सुद्धा दाखवते कुठं आहे. तर इकडे नाही का त्यांचे नाही का व्हिडिओ काढण्याचं सुरू होतं बघा. ते नागिन नागाचं पार्ट सुरू आहे बघा त्यांचं. तिकडे त्यांचे व्हिडिओ काढायची सुरू आहे आणि तिकडं त्यांचं हे मेकअप सुरू आहे बघा. तुम्हाला मेकअप पार्टी दाखवते मी.
करत राहते पण फालतूगिरी नाही, याला बी मेहनत असती,
हे बघा मित्रांनो,
खूप मेहनत असती आणि
हे बघा मित्रांनो, आमचे बाबा कसे दिसत आहे.
लय मेहनत असती.
ते मेहनत लागायची मित्रांनो, काय सांगावं तुमच्या 30 एका मिनिटाच्या रीलसाठी.
ते बघा मित्रांनो, ही जोडी आहे बघा आपल्या जालन्याचे रील स्टार मयुरीताई.
आता एका मिनिटाच्या रीलसाठी मित्रांनो आपल्याला
वरती बघा ना. हे बघा मित्रांनो, हे त्या मयुरीताई आहे बघा.
1 ते 2 घंटे लागायचे जवळपास. त्यातमध्ये
मित्रांनो, जवळपास हा मेकअप एक
30 सेकंदाच्या व्हिडिओसाठी तुम्ही ज्या म्हणजे कमेंट करता त्या कमेंट करण्यासाठी चांगल्या किंवा वाईट हे विचार करून करत जा मित्रांनो, कारण 30 सेकंदाच्या व्हिडिओसाठी किती मेहनत करावी लागते तुम्ही बघून घ्या.
बघू शकता.
आणखीन फक्त ही सुरुवात आहे.
हा तर बघा मित्रांनो, आता आता तर
तसं कोणतं लावायला
आणि मित्रांनो ते
सुरुवात झाली बघा त्यांची आता मेकअप करायची.
त्यांना सुरू कर.
पण तुम्हाला हसवण्यासाठीच आहे, आमचं काय असं काही नाही.
आणि आता वाजले बघा 5:30 वाजले आणि 5:30 वाजले. आता जाऊ आम्हाला सगळं आवरूस तर हे होस तर 6 वाजते आणि व्हिडिओ ते काढूस तर 7 वाजते बघा.
तर मित्रांनो बघा, आज जवळपास अर्धा तासापूर्वी मेकअप चालू
तर
बघा.
काही नाही, असं लागले
आता खूप मेहनत घ्यायला लागते बघा. ते बघा मयुरीताई नाही का त्यांचे मेकअप करीत आहे.
तर मित्रांनो, खरंच नक्की व्हिडिओ बघायला विसरू नका.
तुम्हाला दाखवते मी.
पैसा पाणी डबल.
आज संध्याकाळ टायमाला आपल्या.
पैसा पाणी नाही, इकडे पहा तुम्ही आमचे बाबा पहा कसे दिसू
चला,
तर नमस्कार
राहिले.
धन्यवाद.
मित्रांनो, आजचा पार्ट आपला बाबाचा आहे. आज लय भारी कॉमेडी व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, संध्याकाळी बघायला विसरू नका. परत आपल्याला हे काय म्हणते मेकअप करायला जाल नेऊन आलेले मयूरताई आणि त्यांचे आपले विशंभर दादा म्हणजे विश्वंभर दादा शॉर्टकट मध्ये.
100 दादा.
आज भविष्यवाणी, आज पाऊस येणार नाही आजपासून.
मित्रांनो, इंग्लिशमध्ये ही आणि 100
तर मित्रांनो हे बघा,
तर मित्रांनो तुम्ही जरा कमेंट विचार करून करत जा, कारण खूप मेहनत लागते.
यांचं नाव आहे.
आता 5-6 जण मला नुसते मेकअपला आहे, त्याच्यात 2 घंटे रीलला जाणार आणि ते पण कॉमेडी तुमच्या हसवण्यासाठी तुम्हाला.
ओय तर तू फोन. तर मित्रांनो बघा, हे ओळखू येते का तुम्हाला? कोण आहे सांगा,
आता ओळख येतो का मित्रांनो, मीच आहे का?
टाइमपास करू नका, लवकर घ्या, लय टाइम लागणार आहे आपल्याला व्हिडिओ करायला.
कोण आहे सांगा. हे बघा कोण आहे, तुम्हाला ओळखते का नाही?
तर
तर मित्रांनो बघा, आता त्यांचं मेकअप नाही का फायनली पूर्ण झालं. आता नाही का एक माणूस रेडी झाला, आणखीन 4 माणसं रेडी व्हायचे बाकी आहे. आणखीन यांना सुद्धा. अहो तुमचा पार्ट कोणचा आहे
माझं ना
नागिन
आणि तुमचा कोणता आहे दादा?
बिलाची नागिन निघाली, नागोबा डोलाया लागला.
ते बघा दादा नाही का खूप कॉमेडी करते बघा.
हे नागिन आहे, आता मी नाग होणार आहे, मी असा डुलणार आहे.
तर मित्रांनो व्हिडिओ नाही का खूप भारी होणार आहे बघा आणि खूप मजा येणार आहे बघा व्हिडिओ बघायला सुद्धा. भैया तुझा ब्लॉग कोणता पार्ट आहे तुझा? काय पार्ट आहे? बाबाजीचा.
चला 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 लवकर
होय, तुमचा कोणचं आहे सांगा बरं.
ए, त्या बाबाजीला गंगावून काढा.
आमचं का कोण होणार आहे मी?
नागिनचे मम्मी पप्पा, नागोबाचे मम्मी पप्पा.
असं बघा ना, असं राहतो ना आम्ही, असंच साधारण
नागोबाचे मम्मी पप्पा होणार आहे.
तर मित्रांनो
मी मम्मी होणार आहे नागोबाची.
आम्ही साधारण
ह्या नाही का नागोबाच्या मम्मी होणार आहे, म्हणजे नागो यांच्या सासूबाई है ना वा?
घ्या इकडे, हे तिनं लग्न केलं.
विकला तर काढा.
रोहित भाऊ तुमचा कशाचं पार्ट आहे सांगा बरं यांना.
माझं बाबाजीचं पार्ट आहे.
अ इकडे बघा ना,
नागिनचे मम्मी पप्पाचं पार्ट आहे तुमचं.
हा मित्रांनो, नागिनच्या मम्मीचं पप्पाचं पार्ट आहे
इकडे बघा तुम्ही.
नागोबाच्या, नागोबाच्या.
आमचं नागोबाचं. तर मित्रांनो खरंच आज संध्याकाळ टायमाला आपला व्हिडिओ अपलोड होईल, नक्कीच बघायला विसरू नका. बघा आता सगळी तयारी चालू आहे व्हिडिओची.
हे बघा आत्ताशी एक माणूस रेडी झाला, आता दुसरा माणूस रेडी हो राहिलं.
लिंबू बी घेऊया आपण एक. तिथं मी पूजा करतो. नवीन डोकं लावायचं काहीतरी.
तुमचं कोणतं पार्ट आहे सांगा ना त्यांना, तुम्हीच राहिले एकटे.
काही पण याला तीन चार लावले असले नाही असं.
ते बघा मित्रांनो त्यांचं कोणतं पार्ट आहे सांगा ना, तुमचं पार्ट पार्ट सांगा ना.
मी बाबाची वाटतो पण. हो काय बापूचीच पार्ट आपलं देवाचं याच आहे. ढोंगी बाबाचं आहे.
देवाचं म्हणते, बापूजी म्हणते, ढोंगे बाबाचं म्हणते.
ढोंगी बाबा.
मित्रांनो त्यांनाच कळायला कोणता पार्ट आहे त्यांचं.
ढोंगी बाबा, नागिन पकडे बाबा, नाक पकडे बाबा.
तर आता शिक एक माणूस रेडी झालो, आता दुसरं माणूस रेडी हो राहिलं. हे बघा कसं रेडी होत आहे दुसरं माणूस सुद्धा. आणि हे बघा इकडे तर पोरं खेळत आहे. ए बरी हाय कर,
लेकर खेळू राहिले इकडे.
अय राम हाय कर हाय. हे बघा किती भारी खेळू राहिले ते.
आता काय करतो माहिती का मी, ते
आणि इकडं सुरू आहे आमचं व्हिडिओ काढणं.
माळ लाटकाची का?
खूप दिवस झाले बघा आपल्या ब्लॉगवरती, यूट्यूबवरती नाही का आपले ब्लॉग व्हिडिओ नाही आले बघा.
हा, मी तर काय करतो, एक लाकूड पाहतो आणि त्याला रुमाल गुंडाळतो, मग ती पिपाणी होईल.
आणि आज नाही का आपण नाही का ब्लॉग काढतोय आणि तुम्हाला हेच दाखवायचं होतं आम्हाला नाही का व्हिडिओ काढायला आम्हाला किती टाईम लागतो कितीक नाही.
ते लगेच हे तर तो मयुरी, मी ते पिपाणी करून देतो.
आणि आता नाही का फक्त रेडी व्हायलाच एवढा टाईम लागू राहिला, तो व्हिडिओ काढायला किती टाईम लागन.
हे बी
तर मित्रांनो विचार करा व्हिडिओ काढायला किती टाईम लागन. तर हे तर बोलतच नाही आज व्हिडिओ मध्ये.
भस्म कुठला असतो मला?
होय वा? हो हो, इकडे बघा ना, इकडे बघा ना, बोलत का बरं नाही तुम्ही आज?
आज मी माहित नाही.
मित्रांनो ते म्हणले नाही का आज मी माझ्याच नादामध्ये आहे, त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये बोलत नाहीये. आणि माझं कशातच पार्ट नाही बघा, त्याच्यामुळे मी नाही का ब्लॉग शूट करते आज. आणि खूप मजा येणार आहे बघा आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग नाही का कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा आता नाही का दोघं जण नाही का रेडी झालेले आहे, दोघं जण नाही का आता रेडी झालेले आहे.
तो फोन घे.
मी नागिनी
आणि ते बघा ती पिपाणी आहे.
नागिन आहे का तुमच्याकडे?
मी आपण पिपाणी विचारू कशाची इथं. ओय पिपाणी कशाची भैया?
हा बघा.
ही पापा
<laughs>
नागिन यांची.
पिपाणी आहे, फुकणी, फुकणीला हे बाई रुमाल बांधलेला आहे. आता याची
चला बरं, चला ना.
पिपाणी केलेली आहे.
आलंय काय?
तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. हा व्हिडिओ कम से कम 25-30 मिलियन पर्यंत तरी गेला पाहिजे, त्यामुळे शेवट पहा.
माऊली, तुम्ही असं पाठ घ्या त्या माणसाचं गळ्यात घातलं. अरे लुंगी असती तर लय भारी झालं असतं तुमचं.
एवढी मेहनत घेतलेली फुकणीची पिपाणी
हा
ते अशी लुंगी
बनवून.
नाही ना.
बघा मित्रांनो किती. आणि आमच्या बापूजी आणखीन कशातच काही नाही, रेडी नाही, काहीच नाही. बघा मित्रांनो, हे दोघं जण झाले रेडी,
बोले का रुमाल
मला अशी काठी पाहिजे कशी.
आमचा कॅमेरामन आणि हे.
रूम ना आणतो तुम्हाला ते रूम न.
हा जमत.
हा
तुम्हाला ओळखू येते के? हे कोण आहे तू? कोण आहे तू? तुम्ही कोण आहे हो?
बाबा
कोण आहे बरं का?
मित्रांनो ओळखा, कमेंट मध्ये नक्की सांगा कोण आहे तो.
निघाल ना.
आणि आपला व्हिडिओ नाही का, आजचा ब्लॉग नाही का एकदम जबरदस्त राहणार आहे.
आज झालं.
काय झालं राहुल? काय झालं मित्रांनो? बघा ते कसे करते.
अरे वा,
आम्ही नाही का एक व्हिडिओ काढला होता, त्याच्यामध्ये काय होतं, ह्यो माझी मम्मी झालता, बापूजी हे तर लडका आहे.
हात टेकून तुम्ही एक करा ते
तुम्ही पाहिला होता का नव्हता व्हिडिओ?
डब्बा आहे का संडास आहे का पण?
नक्की नक्की सांगा. आणि हे बघा रोहित भाऊची आई आहे या.
ते डबा रे.
ते दुसरं असेल ना.
आई हाय करा हाय. ते बघा रोहित भाऊची आई आहे त्या.
हो तिकडे.
आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये खूप भारी मजा येणार आहे. ब्लॉग न स्किप बघता पूर्ण बघा.
हट बे.
मित्रांनो बघा आता आमचं नाही का सगळं रेडी झालं बघा. तुम्ही कोणते घेऊन चालले?
मी ते टबुर घेऊन चालले महाराजाला.
<laughs> तर मित्रांनो ते महाराजाला काय घेऊन चालले काय माहिती. आणि आता आम्हाला तिकडे जायचंय बघा, आता व्हिडिओ काढायला आम्ही चाललो तिकडं. तर आमचे सगळे रेडी झाले. हे बघा नागिन पाहिजे तुम्हाला?
तू.
मा गटच मध्ये होय. आमचे बापूजी लयच करते, गट म्हणते.
मित्रांनो बघा, हे बाबाजीचं पार्ट घेण्यासाठी आपण काय घेतलं नक्की कमेंट करून सांगा. बघा काय आहे.
काय ते बघा. हो हे पहा आमची नागिन.
ते बाबा, ते बा महाराज लोक, ते रिअल महाराज नागिन.
<laughs> मित्रांनो बघा नागिन कशी दिसते. मित्रांनो नागिन नक्की कमेंट मध्ये नक्की सांगा.
हे दुखायला लागलं, लय जोरात बांधलं वाटतं भैया.
खरंच नाही दिसायला लागले तुम्ही.
सरग जाऊ दे मला.
कुठं चालली इकडे बाबा?
वरती काढायचं वरती तिथं ते बघा तिकडे गेले ते.
डोंगरावर बसला डोंगरात.
हे बघा इकडे चाललेले ते मित्रांनो. कुठे चालले कोण आमचे बाबाजी?
आपण हे तुमच्याकडे येते ना, मग आहे चढ आल्या टाकायचे का असं मस्त
हे बघा मित्रांनो आता मी वरती चालले बघा, वरती डोंगरावर व्हिडिओ घ्यायचा आहे आम्हाला.
कळते की नाही दोन तुमच्याकडे अँगल इथून सेट करावं लागेल, पण बसणार नाही.
हे बघा
असं बसेल तुमचा इथून हे ढासळणार नाही ना.
एक तास लागला बघा आम्हाला सगळे रेडी व्हायला.
चला मी हे घेऊन टाकू.
तो मागं कोण उभा आहे? हे उभा आहे का?
बघा मित्रांनो, बघा बघा.
तो माहित आहे, तो मोबाईल माहित आहे.
तर बघा मित्रांनो, कसं जुरे इकडं.
हो, मला हे लय जोरात बांधलं गेलंय. ते कस तरी व्हायला.
बाबा. तर मित्रांनो, आज आमच्याकडं रील शूट करणं सुरू आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
हा, त्याच्या हिशोबाने सेट करावं लागेल ना. आता असं ठेवावं लागेल ना त्याला ते चंबू आणि हातात असं चंबू.
तर बाय, आता भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
आणि ते चंपू तर.